गडबडीत आहात, झटपट काहीतरी करायचं ना, मग हा LemonRice करून बघा. मस्त एक साऊथ इंडियन डिश, अगदी पोटभरीचं जेवण होतं आणि काहीतरी वेगळं खाल्ल्याची पण मज्जा येते. चला पटकन रेसिपी बघूया. तर मोठी कढई घेतली आहे, कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊया. ह्या सगळ्या रेसिपीचा सार या फोडणीमध्ये आहे, त्यामुळे फोडणी आपल्याला छान करायची आहे. तर आता तेल व्यवस्थित तापलं आहे आपलं. आता ह्यामध्ये आपण फोडणीसाठी मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडू द्यायची, म्हणजे गडबड नाही करायची किंवा गॅस फास्ट करून ती करपवू नका, नाहीतर तिची टेस्ट बिघडू शकते. तर तुम्ही बघू शकता मोहरी आपली छान फुलली आहे. आता ह्यामध्ये आपण एक मोठा चमचा उडदाची डाळ टाकूया. ह्या डाळी पण तेलावर आपण छान परतवून घ्यायच्या आहेत. आता त्याचबरोबर आपण एक मोठा चमचा चण्याची डाळ टाकली आहे. आता ह्या डाळी छान परतवून घेऊया आपण, म्हणजे याचा एक खमंगपणा ह्या फोडणीला बसतो आणि टेस्ट ह्याची छान उतरते. अगदी करपवायच्या नाही, मंद आचेवर आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आता त्याचबरोबर आपण यामध्ये शेंगदाणे टाकणार आहे. शेंगदाण्याऐवजी तुम्ही काजू पण वापरू शकता आणि तेलाऐवजी तूप पण. ऑथेंटिक पद्धतीने करायचं झालं तर तूप आणि शेंगदाणे, काजू वगैरे असं वापरतात. मी शेंगदाणे टाकलेत आणि त्याचबरोबर सुक्या मिरच्या टाकल्यात मी 2 ज्या तुकडे करून टाकलेत. आता तिखटाचं प्रमाण जर तुम्हाला जास्ती हवं असेल तर तुम्ही ह्यामध्ये क्वांटिटी वाढवू शकता किंवा हिरव्या मिरच्यांची क्वांटिटी पण ह्यामध्ये टाकू शकता, पण मी सुक्या मिरच्या टाकल्यात. त्याचबरोबर कढीपत्ता भरपूर वापरायचा आहे, थोडासा चिमटभर हिंग टाकायचा आहे आणि हे आल्याचे तुकडे आहेत जे केलेत आपण ते टाकून दिलेत. साधारण एक मोठा किंवा एक इंचभर आल्याचा तुकडा असेल तो मी बारीक चॉप करून टाकला आहे. आता ही फोडणी छान परतवू द्यायची, काही गडबड न करता मंद आचेवर छान याची फोडणी झाली पाहिजे. तुम्ही बघू शकता छान आता शेंगदाणे आपले फुललेत. त्यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकले. आपण जो राईस शिजवून घेतला त्यामध्ये पण मीठ आहे, त्यामुळे बेतानी घाला. त्याचबरोबर हळद टाकूया. आता हळदीचा थोडा कच्चापणा कमी होईस्तोवर आपण हे परतवून घेऊया. गॅस मीडियम फ्लेमवर आहे, अगदी मोठा किंवा स्लो नाही आहे. आणि छान आता हळद थोडीशी तेलामध्ये परतली गेली आहे. तर आपण शिजवून घेतलेला राईस आहे, तो बिर्याणीचा राईस आहे. तुम्ही कोणताही राईस जो आपण घरी करतो तो टाकला तरी चालेल. आणि आता हा छान आपण या तेल फोडणीमध्ये परतवून घ्यायचा आहे. आता तुम्ही किती लोकं खाणार आहे त्या प्रमाणात तुमचं हे प्रमाण कमी जास्त करा. आणि आता आपण हे छान फोडणी यामध्ये परतवून घेऊया. आपल्याकडे खातो ना फोडणीचा भात तसाच, फक्त ही थोडी ऑथेंटिक आणि वेगळी रेसिपी आहे, पण खूप सुंदर होते. नेहमीपेक्षा थोडं वेगळं काहीतरी खाल्ल्याचं आणखीन छान वाटतं किंवा काय म्हणू मज्जा येते वेगळं काहीतरी करून खायला. तर ही रेसिपी नक्की करून बघा, अगदी झटपट होते, काही तामझाम नाही, काही नाही आणि खूप सुंदर लागते. तर आता आपला भात छान यावर राईस आपण हा परतवून घेऊया. ऑलमोस्ट राईस छान परतला गेला आहे. आता ह्यामध्ये आपण एक मोठा लिंबाचा रस घालणार आहे.
आणि आता परत एकदा 2 मिनटं आपण हे छान परतवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता असा राईस मोकळा मोकळा आणि छान होतो. आता ह्यामध्ये आपण कोथिंबीर टाकायची आणि हा राईस खाण्यासाठी तयार आहे. तर ही झटपट केलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटते सांगा आणि आवडली तर मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि अशा छान झटपट आणि पटपट होणाऱ्या रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि यापुढे कोणती रेसिपी बघायला आवडेल.